आणि या ठिकाणी हितेश या दोघांनी त्यांच्या शेतामध्ये या दोन वृक्षांची लागवड ते या ठिकाणी रोपण या ठिकाणी करणार आहे आणि त्याचं जतन आणि संवर्धन ते या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपण सध्यासाठी टाळ्या वाजवायच्या दोघांसाठी. माझ्यासोबत या ठिकाणी आमचे विज्ञान विभागाचे आदरणीय सूर्यवंशी सरसुद्धा आहेत. याबरोबर तसंच विरावली येथील आमचा विद्यार्थी जो इयत्ता दहावीच्या वर्गात आहे तो सुद्धा या ठिकाणी आहे. पुनश्च एकदा दोघांचं अभिनंदन करूया. आणि या दोघांनी या ठिकाणी मानस केलेला आहे की आपण हे जे वृक्ष आहे ते या ठिकाणी रोपण त्याचं जतन आणि संवर्धन करूया. धन्यवाद.
काटे लाई दे आजूबाजूला.
मोरू करायचं
ये रे, तुला पा माती टाका. ये रे माती.
गिरे इकडं नाही
ये.
शूटिंग केली का रे? टाका टाका माते.
टाका टाका माती. आपली प्रेस कर त्याला.